जय महाराष्ट्र मित्र, हम पोहोच गए bhihar मा. तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो आपल्या यूट्यूबच्या नवीन blog मध्ये. तर आपण आलो काशीमध्ये, आपण आलो काशीमध्ये. तर बघूया इथं काय काय होते. तर मग चला. तर मित्रांनो, आम्ही जातो आता आंघोळीसाठी. आता तुम्ही बघा काय काय होते. तर चला, इथं काय काय होते. तर मित्रांनो, आम्ही अशा लहान लहान छोट्या छोट्या गल्ल्यामधून निघत आहोत आता काशी स्नान करायसाठी. आता बघू काय काय होते. तर चला. तो बाबुआ, हम पहुंचतानी काशी विश्वनाथ मंदिर, काशी घाट. तो हम जातानी काशी स्नान करने. तो चला, अब का का होत तो देखी. कैसन कैसन भीड़ बानी, ये देखिए. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही घाटावर पोहोचत आहोत. आता तुम्हाला दाखवतो समोरचा भाग. जय. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं kashi vishwanath मंदिरामध्ये लाईनी लागली आहे दर्शनासाठी. आता आम्ही पण लाईनमध्ये लागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही 2 तासापासून लाईनीमध्ये फसलो, लाईनमध्ये लागलो आणि फसलो. हे टप्पूचे पप्पा आहेत आमच्यासोबत. हे बघा किती मोठी लाईन आहे. तर
बोलो जी राम राम.
राम राम.
जाग जाओ भैया, जाग जाओ. बोलो जी राम, बोलो जी राम राम.
राम राम.
नशा पत्ता का त्यागन करना है, राम राम बोलते चलना है. बोलो जी राम राम.
राम राम.
राम राम जी राम
राम राम राम राम.
करते रहो राम राम, बोलते रहो राम राम.
मित्रांनो, आम्ही आता 3 घंटे लाईनमध्ये लागलो तरी पण आम्हाला दर्शन नाही झालं. एवढी मोठी लाईन लागली आहे, कुठपासून कुठपर्यंत आहे हे मी बी तुम्हाला दाखवू नाही शकत. आता आम्ही दर्शन न करताच आता निघण्याचे या काशीमधून निघून म्हणतात, कारण की अजून 5 तास लागणार आहेत इथं दर्शनासाठी. खूप लंबी लाईन आहे. तर म्हणून बघू काय होते. तर तर मित्रांनो, आम्ही वापिस जाण्यासाठी निघाला. आता आमचं काही दर्शन झालं नाही, तर आता निघाला आम्ही. ही आमची गँग आहे, ही आमची गँग आहे. ते तिकडे काही खरेदी करत आहेत. तर भाई, हे काशीमध्ये फॉरेनर आले आहेत, हे बघू शकता. हमारे आदमी banarashi पान खाने जा रहे हैं, ये देखो.
आम्ही ऑटो करून चाललेलो आहोत आता.
जय श्रीराम.
आम्ही महाराष्ट्राचे एवढे वेडे लोक आहोत की आम्ही दुसऱ्या राज्यामध्ये पर्यटनाला जातो. इथं ना कुठली सोय आहे ना काही आहे, ना मंदिरमध्ये दर्शन करायला भेटत ना काय भेटत.
तर एवढ्या बोलून त्याचा मी शब्द मनोगत याची थांबवतो. तो भैया, ये Banaras की चाय भी बदनाम है. तर मित्रांनो, हा बघू शकता, खालून रेल्वेचा पुलिया आहे आणि वरून टू व्हीलर, फोर व्हीलरसाठी हा इंग्रजांच्या काळातील पुलिया आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा अशा प्रकारे इथं बोटिंगची व्यवस्था केली आहे. जय श्रीराम, जय
जय श्रीराम.
जय श्री महाकाल. नंबरवर काम नसे, डायरेक्ट युट्यूबवर.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
फोटो नाही दिसून राहिली मला. बिचार
बीजामध्ये नाही.
खाली बस.
ए, हळू घ्या बे, हळू घ्या. चक्कर आला.
बॅलन्स बरोबर करा ना बे, बसा ना बे, खाली.
चक्कर आला का रे?
गामी आला.
चक्कर आला. तर भाई, आम्ही दोन बोटा केला इथं. आता आम्ही बोटवर जातो.
नमस्कार मित्रांनो, Varanasi येथील प्रसिद्ध ghat namo ghat या घाटावर आम्ही आता काही वेळापूर्वी आलेलो आहोत. आता बोटिंगला आम्ही हे 84 ghat बघायसाठी निघालेले आहोत. त्या घाटाचे काही क्षण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये हे टिपणार आहेत आणि ते यूट्यूब चॅनलला जाऊन पाठवणार आहेत. अतिशय विलोभनीय असं दृश्य बघून आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गंगा घाट का पाणी.
बिटवा रमेश, इधर देखो ना, कुछ बोलो ना. बिटवा विलास, कुछ बोलो ना. तर आम्हाला पकडला बाई जलपोलसाईनं. आता साला पोलिसांना पकडला यार ना. आता आमच्या पूर्ण मुळाचा सत्यानाश झाला. तर आमच्या पाहून येते फॉरेनर पण आले यार. हे बघा साले गोरे.
तर मित्रांनो, पुन्हा आम्ही इंजिनवाल्या बोटमध्ये बसलेलो आहोत. हे बघा, आजची पूर्ण पॅनल. आता इकडे पाहिलं का शेखर भाऊ? फॉरेनर तिकडे गेलं ना बे. कुठे गेला? ते त्या बोटमध्ये गेलं. हे Banaras मधले वेगवेगळे ghat आहेत. इथे एकूण 88 ghat आहेत. आम्ही त्या 88 घाटापैकी फक्त 2-3च घाटावर गेलेलो आहे. रमेश हायकर. तर भाई, आम्ही याला आता राजस्थानमध्ये ना, हा पहा उंटावर बसला आहे इकडं वाळवंटामध्ये.
झाल्यावर असं नाही करावं भेटलं.
चल रे नाचा.